तर गुड मॉर्निंग गाईज, सकाळीच ना वाजेल ते म्हणजे 5:30 आणि आपण फायनली नागपूर स्टेशनला इला गेलो. आयो, 5:28. तर आपली ट्रेन 12:13 9 नागपूर स्टेशनला इला गेलं. आता आपण जाज.
गाडी क्रमांक 1213 मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस.
तर तुम्हाला एकदम प्यारासा नजारा देखाडे. सकाळीच ना वाजेला 5:30. हवं नागपूर रेल्वे स्टेशन. आपण जस्ट हजी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल सेवाग्राम एक्सप्रेस ते मग येऊ नाव.
वही वही नीचे जाना है अपने को, रेलवे स्टेशन का है.
तर गाईज, आता मस्तपैकी ब्रश लिधा आणि ना आता ब्रश करले हो. तर आपली सकाळ वहिनी आज ती म्हणजे नागपूर मग.
1260.
तर मस्त पाणी व पाणी को मस्तपैकी आपण ब्रश करलेलं, मस्त फ्रेश व्हायचं, मग आपण जाऊ बाहेर. तर मंडळी, फ्रेश व्हायचे आणि मस्त आता चहा पी राहिना रेल्वे स्टेशनवर. तर हो, नागपूर रेल्वे स्टेशन आपण देखू शकतास मंडळी. माझी फर्स्ट टाइम देखील आहे ना. तर फायनली आपण सकाळीचला 5:30 वाजता पोहोची जायला होता. मस्त फ्रेश होईन, चहा बी पीसने आपण स्टेशनने बाहेर होतं. अशा लुक वन थंडी ती मानला ना आपलीपेक्षा ना कमी व अंग एकदम कमी व. पण आता बाहेर कुंकचाड राही नाही, आता काय सांगता येत नाही. आता आपण जाय हॉटेलवर वारेलं त्यानं म्हणा हॉटेलवर जाजं ॲड्रेस दिलं तेवर. तर जो तो सकाळी सकाळी जेने त्याने काम मडात बिजी होय जायला. तर अशी माणूसनी जिंदगी व धावपळनी जिंदगी व. तर एकदम नाईटना जो प्रवास होय ना मंडळी, एकदम भारी होय ना माना. पण एक लोचा अशा होई गयल की माना जो तिकीट होता ना, म्हणजे माना जो सीट होता ना, तर तेवरच एक मुंबईनी लेडीज बसेल होती, ती सांग माना सीट देखा दोन्हीचा कन्फर्म होता. पण ती ना 12 डिसेंबर ना होता आणि माना 12 नोव्हेंबर ना होता, फरक हो होता. मग जमतेम कर टीशी ना तिने हई कर दिदा आणि तो फायनल माना सीट होता, त्यामुळे मग तिने तिला दुसरा सीट फाईन बसण्याला आणि दुसरा सीटवर तिला हे करायला दिला. तर अशा रातना लोचा होता, व्हिडिओ काय काढायला जमलेलं नाही. तर चालेल मग अशा, पण प्रवास एक नंबर होईना मंडळी. तर चालेल मग, आता सकाळीच सुरुवात एकदम मस्त होईन फ्रेश. आणि आता आपण जाजा हॉटेलवर दिलेल्या ॲड्रेस तेवर. तर चालेल, कंटिन्यू व्हिडिओ मला लागी राजा. तुम्हाला हर एक वस्तू काय जी हे करेल ती देखाडेल मग व्हिडिओ मला लागी राजा. व्हिडिओ आवडणार तर लाईक नक्की करता गाईज. वर आपल्याला रिक्षा भेटणार, 200 रुपया सांगतात, 9-10 किलोमीटर. हाय.
तर आता आपण दिलेल्या ॲड्रेसवर जाई राहिना, रिक्षा भेटना. जबरदस्त रे भाऊ, ज्याला माहिती राहील त्याला नाही तर मग ना. आडा काय टोनी किंमत राहू रोड आणि अठच जवळ आपण बसना आता रेल्वे स्टेशन कडे. तर गाईस, तगडा उड्डाण पूल तर तुम्ही देखू शकतास आणि रस्ता बी एक नंबर, सपासप गाड्या जात्या. आपण इला गेलो होतो स्वागत स्टे हॉटेल रिवेरा आणि याच ठिकाणी आपली रावानी सर्व सोय व. तर चालेल मग आता जाय. तर एकदम मस्त हॉटेल या ठिकाणी इन वगैरे बरोबर हे कर दिदा. चला सर, तर आता आपण चालणार लिफ्टद्वारे. सरनी सर्व आपला हे करा. फायनल लिफ्ट आहे ना. तर काय जाऊ आपला
मैट्रेस डालना है। हाँ, हो जाएगा।
रूम नंबर 505. मंडळी, तर तुम्ही देखा हव नागपूरना व्ह्यूज आणि तो समोरच उड्डाण पूल व आणि आपण फायनली स्टे ज्या ठिकाणी आपला स्टे व हॉटेलवर राहावा आणि सोय व ती हॉटेलवर वज ई पोचल वज. हो आपला रूम आणि रूम आपला अजून दोन पार्टनर शिर्डीना वत. तर एकदम अशा म्हणजे ना हॉटेल बाकी एक नंबर, राहावानी सोय तगडी व डायरेक्ट. तर याच ठिकाणी आपण स्टे करणार वज. तर 3 वाजेपर्यंत आपल्याला तयार राहावं लागलं आणि 3:15ला बस येणार, बसमा आपण जाणार वज, आपला कार्यक्रम चालू होणार. तर व्हिडिओ आपण सर्व टाकणार वज, तर कंटिन्यू लागत राहा ना. आणि व्हिडिओ कशा वाटणार आवड नक्की देखा म्हटलं. तर मला आज अक्षरशः हे वाटणार लोक आपल्याला सर्व एडा सांगता की काय व्हिडिओ बनाडस काय, पण आज मग व्हिडिओमुळे अठो गाईज एकदम मनला एवढा भारी वाटी राहिला ना. हे आपला रूम, हे गॅलरी व आणि हॉटेलना तळमजला तटव. तर आणि समोरच रेल्वे व रेल्वेना पटऱ्या वत एक नंबर आउटस्टँडिंग. तर अक्षरशः आज खरोखर मनला आनंद वाटी राहिना की आपण व्हिडिओमुळे आज अठवू ना नागपूर मग आणि हे सर्व देखी देखी राहिना कसामुळे व्हिडिओ काढामुळे. तर एकदम भारी वातावरण आहे. आपण मॉर्निंगलाच पोची जायला होता. तर हो आपला रूम, त्यानंतर आपला चहा आणि पोह्या येल होत गाईज. तर नागपूर मेट्रो जाय राहिनी मंडळी देखा.
हे व नागपूरनी मेट्रो. तर तुम्हाला थोडक्यात मी रूमना टूर कर देव गाईज. 504 आणि 505. हव आपला रूम व, दरवाजा ओपन करा, समोर बेड व, बरोबर का नाही? बेड. त्यानंतर हव टॉयलेट बाथरूम अटॅच, त्यानंतर अंग बाल्कनी व गॅलरी सांगता येईल. आणि त्यानंतर समोरच TV वगैरे सर्व आणि मिरर व. तर अशा रूम. तर तुम्हाला पहिला आपण संडास बाथरूम म्हणजे देखाडे अटॅच टॉयलेट, त्यानंतर बाथरूम, शावर वगैरे सर्व, गरम पाणीनी व्यवस्था व बादली, त्यानंतर अठ बेसिंग वगैरे थैलं. तर एकदम मोठा टॉवेल वगैरे सर्व तेसना जत. आणि त्यानंतर समोर आता गॅलरी महिला तुम्हाला फायनल लुक देखाडू गाईज. तर आणि बॅग वगैरे आपल्या बॅग मदत, आपली बॅग अठ थैलं, कपडा बिपडा सर्व व्यवस्था बॅग अठ थैलं. नाश्ता वय जाईल तेनामुळे मग काय उचलेल नाही, येतील साफ करले येतील. हे आपण आता सध्या पॅक करेल, काच ओपन करले तगडा गाईज. है व गॅलरी आणि अठे बाहेरना लुक सर्व दिस. हव नागपूर सिटी आणि समोरच तो ट्रेनना पटऱ्या वत समोर. आणि त्यानंतर अंग समोर व विमानतळ अठे 1 किलोमीटर. आणि त्यानंतर हो जो ट्रॅक दिशी राय ना उड्डाण पूल, हव मेट्रोना पटऱ्या वत, मेट्रो येवरी येत्या जात्या. आणि हे आपला हॉटेल, अठा आपण स्टे करेल होतं पाचवा मजलावर. तर हो अशा फायनल लुक दिशी राय ना नागपूरना देखील. तर बाहेर आता सध्या ऊन लागायला लागा. तर हो आपला रूम अटला स्टे करा ना. हाय, बरोबर नाही मंडळी? आता आपण हॉटेलमध्ये जाई राय ना, बस लागेल या साईडला बसत आणि आपला जवळ ना जेवढा तरी आज दिसणार एकच जागा रूम बरं का ना. तरी आता जवळ मान आवाजवर येते, कारण मान आवाजच तेवढा जास्त आहे ना, तेनामुळे मग त्याच्या आवाजावर ओळखली जात. तर आता आपण जाय ना कार्यक्रमनी ठिकाणी. या ठिकाणी बस लागेल देखील. हय बस व आपली, हय बसमा बसीन आपण जाऊस. तर आता बसमा चढी राहणार गाईस. बुक वय घ्या तर भाऊ. आता गाडी चालणी, गाडीमा जागा नाही तेनामुळे मग आम्ही एवढा सीट वजन मस्तपैकी. हा. तर गाडीमा जागा आणि उतरी पडेल जा, आम्हाला दुसरी गाडी येणार. तर चालेल मग.
तर बस इला गेलं फायनली. आपण राहिलो होता गाईज. कशा आम्ही लेट होऊन ना, आम्हाला माहिती नाही होता काय रे. नावीला आमनीसाठी एवढा जवळपास 9-10 गडी वजा एवढ्याशीसाठी मोठी बस पाठवेल. अशा काय गेलो होतं ह्या आपल्या ट्रॅव्हल्सवर येसा आपण उन्हाव आणि ह कार्यक्रम ठिकाण हय गाईज. आणि ह्या देखा ऑल महाराष्ट्रना जेवढा यूट्यूबर हवात ते साला वारेल जशी भागली दावा तशी. आणि प्लस आम्ही पुन्हा आपला बागलांना प्रतिनिधित्व करासाठी, बरोबर आहे की नाही? तर चालेल मग. हां, चला मग आता आपण जाऊ कार्यक्रमनी ठिकाणी. तर एरिया एकदम मस्त. ओके. तुमच्या आज्ञेचं पालन करताय मी. तर हो गार्डन. हां, नाही रे, देखेल तसे काय नाही. तर मंडळी, या ठिकाणी कार्यक्रम होणार आपला. तर सरने सांगेलप्रमाणे गार्डन जावताच नको, त्यामुळे मग आम्ही सरना शब्दांना पालन कर्ज. आणि देखील या एक नंबर पॉश एरियावर या ठिकाणी आपला कार्यक्रम. तर लवकरात तर या ठिकाणी जेवणी व्यवस्था मंडळी. मग काय आणि काय नाही, भूक तर बरीच लागेल, बरोबर आहे नाही? तर सुरुवात तर या ठिकाणी कार्यक्रम आणि कार्यक्रमना टोटली हॉल देखील मोठा कार्यक्रम होणार आहे. जावा ना, 2 मिनिटं जाऊ ना. तर मंडळी, हे आपलाच सर्व देखील आणि हो कार्यक्रम फायनल होणार. आता जस्ट गोळा व्हायला गेलं
मी
मंडळी हो. तर कार्यक्रम जवळपास आता सुरुवात व्हायनी आणि 80 ते 90%
अजून काही रस्त्यात आहेत, येत आहेत. आपण आपल्या जवळ बसलेल्या किंवा आपल्या परिचयाच्या किंवा अन्य ठिकाणाहून आलेल्या या कलाकारांची, कार्यकर्त्यांची ओळख करून घ्यायची आहे. लगेचच आपण या
इन्फ्लुएन्सर म्हटलं तर सगळ्यात जास्त जोशीले असतात, बट इकडे सगळे थंड आहेत. तर सगळ्यांना जोहार.
जोहार.
माझ्यासोबत सगळ्यांनी म्हणायचं आहे, भगवान बिरसा मुंडा की भारत माता की
जय. जय.
का ती कला त्यांच्या मागे राहणार आहे. म्हणून ही आपली खूप मोठी जबाबदारी आहे का ती कला आपण आत्मसात केली पाहिजे. कारण काही अशी वाद्य आहेत का तारपा हा आदिवासी माणूसच वाजू शकतो मित्रांनो, आदिवासीशिवाय तारपा वाजू शकत नाही, लक्षात घ्या. ही जर कला आत्मसात केली तर जगात मोठी कला आपण केली आपण, लक्षात घ्या. म्हणून आपल्याकडे खूप मोठी संधी आहे. आणि आता जेव्हा कोणी आपल्याला प्रश्न विचारेल ना, आज पुरावा काय तुमच्याजवळ आदिवासी असल्याचा, आपण सगळे इथे एवढे लिस्टला जमलेलो आहोत, एवढ्यांचे व्हिडिओ अपलोड झाले तिथं गुगलला आयुष्यभर राहतील, हा आपला पुरावा असणार आहे आणि हा पुरावा पुढच्या पिढीपर्यंत राहणार आहे. काही आपल्या इथे काहीतरी आहे.
मंडळी, आपला भावेश दादाशी भेटेलच.
जय आदिवासी दोस्तारो.
हा, तर एक आपली टीमच टोटल देखील. आणि आता ब्रेक लिहिलं थोडा सूप पेवासाठी.
खूपच सुंदर.
तर पब्लिक, दुसरा सत्राला सुरुवात व्हायला आणि दुसऱ्या सत्राला भेट द्यायला राहना महाराष्ट्र राज्यना आदिवासी विकास मंत्री. तर तेनीच वाट येते राहना आपण. तमाम सोशल मीडियावरला creator ऑल महाराष्ट्र.
बिरसा कला संगम. आपले जे प्रमुख पाहुणे आहेत आजच्या कार्यक्रमाचे, ते येत आहेत. आपण ते आल्यानंतर आपण जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करूया. आजचे जे आपले पाहुणे आहेत, आपण सर्व त्यांना ओळखता, माननीय श्री अशोकजी उईके सर, आदिवासी विकास मंत्री, महाराष्ट्र राज्य. आपण सर्वांनी एकदा जोरदार टाळ्या वाजवूया त्यांच्यासाठी. वेळात वेळ काढून आपल्यासाठी ते आपल्याला भेटायला सर्वांनी इथे आलेले आहेत. धन्यवाद सर. बसायला हरकत नाही. आपण आलात या ठिकाणी. आमच्या जे Social media कंटेंट creators जे इथे आलेले आहेत, तर त्यांना तुम्ही शुभेच्छा द्यायला, भेटायला आलात.
सेवा सेवा. बऱ्याच जणांचा आवाज नाही येऊ राहिला. सेवा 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 सेवा.
तुमचा भाऊ म्हणून, तुमचा पालक म्हणून बजेट निर्माण करून तुम्हाला न्याय दिल्याशिवाय राहणार नाही अशा प्रकारचा संकल्प. पण कला मंच जे आहे, कला संगमाच्या माध्यमातून या भविष्यामध्ये आपल्याला सर्व आपल्याला अंमलबजावणी करायची असल्यामुळे आपण भविष्यात करूया. पण मन चांगलं बनवायचं आपल्याला. आपल्याला भविष्यामध्ये अशाच प्रकारचं आयोजन नियोजन गॅदरिंग करायचं आहे. असं गॅदरिंग 3-3 महिन्यांनी गॅदरिंग झालं पाहिजे. कसं आहे, आता पहिली वेळ आहे. बरेच पोरं म्हणते की बाबा मंत्री एवढा साधा पॅन्ट शर्टवाला दिसत आहे, मंत्र्यासारखा दिसतच नाही, टाईट करत दिसून नाही राहिला, लहान पोरासारखा दिसत होता. असं भविष्यामध्ये त्यांच्या मनामध्ये कुठल्या शंका येऊ नये. मी खरंच सिनियर कॉलेजचा प्राचार्य होतो, 32 वर्ष नोकरी झाली, MSc, PhD, 2 paper publish झालेले आहेत. पण आता कसं आहे, तुमचा असल्यामुळे आपल्या माणसांना जास्त कळत राहू नये, कळत जवळ नाही करत, त्यामुळे तुम्ही आणि मी सोबत राहिलं पाहिजे, तुमच्यासारखं मी असलो पाहिजे, तुमच्यासारखं मी दिसलो पाहिजे, हा उद्देश आणि हेतू ठेवून आलो. मनापासून शुभेच्छा देतो. पण समाजाचं चांगलं मन बनवण्याची जबाबदारी तुमच्याकडे आहे आणि समाजाचं मन चांगलं बनवण्यासाठी सहकार्याची माझ्याकडून सहकार्य घेण्याची जबाबदारी तुमची आहे. आपण एक आहोत, आपण एकत्रित झालो अशा प्रकारचा संकल्प करावा अशी अपेक्षा करतो. मनापासून शुभेच्छा देतो. आणि 15 नोव्हेंबरला होऊ घातलेल्या कार्यक्रमाचं आयोजन नियोजन करायचं आहे मला. त्या ठिकाणी बैठकीसाठी वाट असल्यामुळे तुम्हाला कमी वेळ वाटला तरी 3 महिन्यानंतर परत
माता की अपने अपने कुल देव की जय बिरसा.
जय, जय, जय बिरसा.
खूप सुंदर मधुदादांसाठी टाळ्या झाल्या पाहिजे. खूप जास्त बोलतात, मी थांबवतो.
हा, तर गाईज फायनली कार्यक्रम समाप्त होईना अशा जाहीर करली दा. टोटल महाराष्ट्रभरना creator आहेत, तुम्ही देखू शकतास. बागलाना प्रतिनिधी करायला आम्ही आतावच 4 जण. आता जेवण तयारी बामणी आता देखील जेवासाठी एवढी गर्दी ना बाबा बाबा. तर आम्हाला जाम भूक लागेल आणि ना आम्ही आरामशीरले जात तशा काही नाही. जेवणला बराच काय काय मग तुम्हाला वाढीस नाही तर देखाणार हो.
बोला ते.
तर मंडळी आपण सर्व वाढी लिहून आणि आता जेवण करायला लटकेलो होतं. तर चालेल मग या पद्धतीने जेवण, पुऱ्या पोळ्या, मिक्स भाजी, पनीर भाजी, वरण भात, दही, सलाड सर्व. तर चालेल मग चला जेवण करा. तर काही कार्यक्रम एंड होई गया आणि जेवण बी होई गया. आता बस मग आपण चालणार हॉटेल मग. तर चालेल मग हा व्हिडिओ आपण अटच एंड करू. रूमला जाता जाता टाईम होई जाणार.